Smart Ahmednagar News.
सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात इटकूर शाळेत संपन्न. कळंब तालुक्यातील इटकूर दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जिल्हा परिषद प्रशाला इटकूर येथे सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी महात्मा गांधीजी यांच्या प्रतिमेचे पूजन करून प्रशालेचे मुख्याध्यापक चंद्रकांत शिंदे सर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले व कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच सौ मोहराताई कसपटे व ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हरिदास पावले, उपाध्यक्ष बिभीषण देसाई तसेच शाळा व्यवस्थापन समिती सदस्य व शिक्षणप्रेमी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी लेझिम, टिपरी नृत्य, कवायत व देशभक्तीपर गीत ज्येष्ठ शिक्षक सय्यद सर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी हलगीच्या ठेक्यात कवायती सादर केल्या व वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला, नवोदय, आट्यापाट्या, रग्बी स्पर्धेत यश संपादन केले आहे. प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक व तृतीय क्रमांकास विद्यार्थ्यांना बक्षिसे देण्यात आली. या सर्व स्पर्धकांचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी तुकाराम शिंदे सर यांनी शाळेसाठी जनता अंक पुस्तक शाळेला भेट दिले व रत्नपारखी आत्माराम उद्धव माजी सैनिक यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व शिक्षण स्टाफ तसेच शिक्षणप्रेमी नागरिक उपस्थित होते. सूत्रसंचालन गणेश कोठावळे सर यांनी केले तर अनिल शिंदे सर यांनी आभार मानले.